नमस्कार, आज आपण आलेलो आहे kanakdurg या किल्ल्यावर. kanakdurgkilla हा हर्णे गावात येतो, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा किल्ला आज आपण करणार आहे. या किल्ल्यावर आपल्याला या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत. हा पाहू शकतो आपण, पाठीमागील बाजूस पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. समोरील बाजूस थोडीफार तटबंदी आहे. वर एक पाण्याची टाका आहे आणि ज्यावेळेस आपण किल्ल्यावर एंट्री करतो त्या ठिकाणी एक बुरुज आहे. एवढंच अस्तित्व या गडावर आहे. गड पाहण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं पुरेसे होतात, परंतु ज्यावेळेस आपण suvurndurg किल्ला पाहण्यासाठी येतो त्यावेळेस हा किल्ला आवर्जून करावा. सुवर्णदुर्गावर सर्व पर्यटक येत असतात, परंतु आपल्या या कनकदुर्गावर किंवा fattehdurg गोवागडवर कोण जात नाही. तर या ठिकाणी आल्यानंतर हा गड पाहावा ही एक विनंती. धन्यवाद. आता आपण आलेलो आहे kanakdurg या गडावर. या ठिकाणी कनकदुर्गाचा हा या ठिकाणी बुरुज शिल्लक आहे व्यवस्थित असा. kanakdurg किल्ल्याचा हा सुंदर असणारा बुरुज या ठिकाणी आपल्याला असा पाहायला भेटत आहे व कनकदुर्गाचा बुरुज पाहत पाहत आपण आता वरील बाजूस आलेलो आहे. या ठिकाणावरून आपणाला fattehdurg, हा fattehdurg आहे, मागं goagad, या बाजूला suvurndurg आणि आता आपण उभा आहे ते या कनकदुर्गावर. अशी चार गडांची जोडगोळी एका ठिकाणावरून आपणाला सहज पाहायला भेटते. असा हा आपला kanakdurg आहे. प्रथम आपण या ठिकाणी आलात, पहिल्यांदा आपण goagad करायचा. goagad करून बंदरावर आपली गाडी पार्किंग करून suvurndurg करायचा व suvurndurg झाल्यानंतर शेवट आपण या kanakdurg आणि फत्तेदुर्गाची गडदर्शनासाठी जायचं. असा सिक्वेन्स लावला तर आपला किल्ला व्यवस्थित व कमी वेळेत पाहून होतो. आलेलो आहे आपण आता गडावर. चला पाहून घेऊ किल्ला. तर थोडीफार तटबंदी आहे समुद्राच्या बाजूला. पाहिलं तर आपणाला समुद्राच्या बाजूला थोडीशी तटबंदी आहे व वरील बाजूस एक लाईट हाऊस आहे, परंतु त्या ठिकाणी आपणाला जाण्यास परवानगी भेटत नाही. त्यामुळे आपण लाईट व हाऊसवर न जाता फक्त पाठीमागील बाजूस जी तटबंदी आहे व पाण्याची टाकी आहेत, खोदीव पाण्याची टॉ टाकी आहेत, ती पाहणार आहे. असा हा परिसर आपणाला पाहण्यास हां कनकदुर्गावर या ठिकाणी आपणाला ही जी तटबंदी आहे ती पाठीमागच्या बाजूस आहे, ती पाहण्यासाठी जात आहे आपण. असा हा हा ठिकाणचा या ठिकाणचा परिसर आपणास पाहावयास भेटत आहे व हा परिसर पाहून आपण आता या ठिकाणी असणारे अवशेष पाहण्यासाठी जात आहे. समोरच्या बाजूस अवशेष नाहीत, परंतु उजव्या हाताला म्हणजे समुद्राच्या या माझ्या उजव्या हाताला थोडेफार अवशेष आहेत, ते पाहण्यासाठी आपण आता जात आहे. kanakdurg, fattehdurg light house आहे. लाईट हाऊस असल्यामुळे आपणाला तिथपर्यंत जाता येत नाही. फक्त आपण या इथपर्यंत येऊन आपली गडफेरी पूर्ण करू शकतो. असं या ठिकाणी आपणाला एक गोड्या पाण्याचं टाकं पाहण्यास भेटत आहे व हे गोड्याचं पान गोडं पाण्याचं टाकं पाहून आपण आता पुढील बाजूस तटबंदी किंवा अवशेष येथे पाहण्यासाठी जात आहे. चला, व थोड्याफार प्रमाणात पाठीमागील बाजूस अवशेष आहेत, ते आपण आता पाहणार आहे. पाहू शकतोय आपण असा हा परिसर खूप लांबवरचा परिसर या ठिकाणावरून आपणाला पाहण्यास भेटत आहे. च्या बाजूला आल्यानंतर समोरच्या बाजूस आपणाला ही अशी तटबंदी पाहायला भेटत आहे, परंतु त्या तटबंदीपर्यंत किंवा पुढपर्यंत आपण जाऊ शकत नाही, कारण या ठिकाणी पडझड झालेली आहे. पडझड झाली असल्यामुळे जास्त आपण तटबंदी व अवशेष पाहू शकत नाही. पूर्ण गडाच्या पाठीमागील भागात आपण आता आलेलो आहे. पाठीमागील भागात आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असे अवशेष वगैरे पाहण्यास भेटत आहेत या ठिकाणी या कनकदुर्गाचे व कनकदुर्गाचे आपण सफर करून आता आपल्या पुढील प्रवासास निघत आहे. आता समोरच्या बाजूस पाहू शकतो हा बुरुज आहे व खाली आल्यानंतर या ठिकाणी आपणाला अशी पाण्याची टाकी पाहण्यास भेटत आहे. ही पाहू शकतो आपण एक दोन तीन चार पाच सहा सात या ठिकाणी सात पाण्याच्या टाक्यांचा समूह आपणाला या ठिकाणी असा पाहायला भेटत आहे. कनकदुर्गच्या आपण आल्यानंतर आपण ज्यावेळेस कनकदुर्गला चालू करतो त्यावेळेस उजव्या हाताला या ठिकाणी पाण्याची टाकी आहे. कनकदुर्गचा हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्र परिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नव प्रेरणा भेटते. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.